ए मोबाईल खाली घ्या, ए मोबाईल खाली घ्या, ए मोबाईल.
जिस हिंदू का खून न खौले, खून नहीं वो पानी है. जिस हिंदू का खून न खौले, खून नहीं वो पानी है.
बोलो सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. बोलो सियावर रामचंद्र की.
ये कॅमेरामन थोडा.
एवढे हो वाढली. कमी होते
काय
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
महिला शेवटी काय परिस्थिती जरा
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
प्रातिनिधिक दोन चार जणांनी काय काय प्रातिनिधिक दोन चार जणांनी निवेदन देतो.
प्रेरित करतो.
कोम्बिंग ऑपरेशन करा. त्यांच्या घरामध्ये जर दगड असतील, काठ्या असतील, तलवारी असतील तर त्या जप्त करा. त्यांच्यावरती तीनशे सात तुम्ही दाखल केलंय, दंगलीचा गुन्हा तुम्ही दाखल केलेला आहे, ॲट्रोसिटी दाखल केलंय. पण ह्या पंचवीस लोकांनी संघटित येऊन आमच्या तरुणाला मारण्याचं काम केलंय, त्यांच्यावरती मोका लावा. जोपर्यंत मोका लागत नाही तोपर्यंत आमचा तरुण इथून उठणार नाही. उठणार का? त्यामुळे राहिलेल्या दहा लोकांना देखील पोलीस स्टेशन मध्ये आणा, त्यांना अटक करा, त्यांना कायदा दाखवा, त्यांना मोका लावा. आणि जर अशा पद्धतीने आमच्यावरती परत हल्ले केले तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. आणि मी तुम्हाला एवढंच सांगेल की आम्ही जाती जातीमध्ये विभागण्यापेक्षा माझी ओळख काय तर हिंदू आहे. तुमची ओळख काय? हिंदू. विसरा सगळ्या जाती. एक है तो एक है तो एक. लक्षात ठेवा, एकविसाव्या शतकामधलं दोन हजार चोवीस चालू असताना आज पंच्याहत्तर वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळालेली झाली असताना यांची हिंमत एवढी वाढायला लागली, यांची हिंमत एवढी वाढायला लागलेली आहे. तर अजून पंचवीस वर्षानंतर ते आपलं काय करतील. आणि म्हणून आपण सर्वांनी जाग राहण्याची आवश्यकता आहे. हा देश एकमेव जगाच्या पातळीवरचा हा आमच्या हिंदूंचा आहे आणि आम्ही इथं सुरक्षित नाही राहिलो तर कोणामुळे नाही, वेळ आली आहे. त्यांना जर कोणी पाठीशी घालणार असेल तर आम्ही सहन करणार नाही. जो हिंदुस्थानमध्ये हिंदूंचे कायदे पाळून राहणार असेल त्याचा आम्ही सन्मान करू, पण हिंदूंवरती जर कोण हल्ले करणार असेल तर आम्ही कदापि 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 सहन करणार नाही.
नाईन्टीला आम्हाला काय सांगायचं?
शांत बसा. मी पोलीस प्रशासनाशी आता चर्चा करते आणि त्यांनी मोका त्यांनी लावायला पाहिजे, कारण आमच्या मुलावर नाही दहा पंधरा लोकांना आणले त्यांनी, परंतु त्यांनी ज्या काठ्यांनी कशाने कशाने मारलं, चॉपर यांनी आणला की नाही हे मी बघते.
कोण आहे दारा रे? फोन करतो.
बोलो भारत माता की वंदे वंदे भारत हिंदुस्तान है, भारत हिंदुस्तान है, जो हमसे टकराएगा, जो हमसे टकराएगा, भारत माता की.